नमस्कार शेतकरी मित्र हो, एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन म्हणजे शेतकरी कर्जमाफी या संदर्भातील एक माहिती घेऊन आपल्यासमोर आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हा प्रश्न पडलेला आहे की हे कर्जमाफी होणार कधी, कारण मागील 4-5 वर्षापासून ही प्रोसेस चालू आहे, अद्यापही कर्जमाफीची प्रोसेस पुढे गेलेली नाही. परंतु आताच्या झालेल्या अधिवेशनामध्ये जे सुप्रियाताई सुळे यांनी सांगितलं होतं की संपूर्ण कर्जमाफी करावी, ज्या पद्धतीनं गारपीट झालेली आहे, ज्या पद्धतीनं पिकांचं नुकसान झालेलं आहे, तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करून नवीन कर्ज देण्याची लवकरात लवकर सरकारने जाहीर करावं असं त्यांनी म्हणलेलं आहे. तर काय आहे ही योजना, काय असणार आहे, याचं कर्जमाफी होणार आहे का नाही होणार, होणार तर कधी होणार, याचा आपण थोडक्यात माहिती आढावा आपण घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनेलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर पाहूयात महाराष्ट्र सरकार कर्जमाफी योजना. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं की शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध योजनांपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना. तर या योजनेअंतर्गत महत्त्वाच्या बाबी आपण पाहणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने सरकारकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजना या राबवल्या जातात. त्यापैकी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे कर्जमुक्ती योजना. ही योजना याचे कारण कर्ज असल्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या करतात. या योजनेमुळे शेतकरी आत्महत्या कमी होण्यास मदत होईल असं सरकारचं म्हणणं आहे. तसेच महाराष्ट्रातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांनी 2 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जमाफीसाठी अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत नियमित पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचे अनुदान हे देण्यात येणार आहे. सहकार विभाग किंवा योजनेच्या निकषानुसार 2017-18, 18-19 आणि 19-20 या 3 वर्षातील नियमित कर्जदाते आहेत अशा शेतकऱ्यांना आतापर्यंत जवळजवळ 3,19,803 शेतकऱ्यांची नावे शासनाच्या मुख्य पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे 1,23,705, राष्ट्रीयकृत बँकेचे 5,554 आणि एकूण 1,29,260 शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 50,000पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये कदाचित आणखी 19-20, 20-21 असे देखील वर्ष वाढू शकतात, कारण आता 2024मध्ये येणाऱ्या ज्या लोकसभा विधानसभेच्या ज्या निवडणूक आहेत त्या निवडणूक पाहता या योजनेची अंमलबजावणी होताना आता हालचाल दिसत आहे. लवकरच याचा लाभ शेतकऱ्यांना मिळण्याची देखील शक्यता आहे. तसेच याचा फायदा कोणाला होणार नाही हे देखील आपण पाहणार आहोत. तर माजी मंत्री, माजी आमदार, खासदार, महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेचे लाभ दिला जाणार नाही यांना. या योजनेअंतर्गत केंद्र आणि राज्य सरकारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील याचा लाभ मिळणार नाही. महाराष्ट्र शासनाचे अधिकारी कर्मचारी यांना देखील याचा लाभ मिळणार नाही. राज्य सहकारी साखर कारखाने, कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी दूध संघ चे जे संचालक, चेअरमन मंडळ असेल यांना ज्यांचा पगार 25,000पेक्षा जास्त असेल अशा लोकांना यापासून या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर महाराष्ट्रातील जे लोक कृषी उत्पन्नाव्यतिरिक्त आयकर भरतात ते देखील या योजनेपासून वंचित राहणार आहेत. आता या योजनेचा लाभ नक्की मिळणार कोणाला हे आपण पाहणार आहोत. ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार राज्यातील शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करणार आहे. त्यामध्ये साधारण 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2021 हा कालावधी पहिल्या टप्प्यासाठी दिला जाईल. याचे पूर्णपणे हे देणे झाल्यानंतर पुढील म्हणजे 19-20, 20-21चा देखील विचार करण्याचा सरकार तयारीत आहे. तसेच राज्य सरकारच्या कर्जमुक्तीची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहे. त्यामुळे कुठलाही मध्ये इंटरमिजिएट नसणार आहे. त्यामध्ये विशेष करून राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी मध्यवर्ती, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, ग्रामीण बँका, विविध कार्यरत सहकारी संस्था, पुनर्गठित पीक कर्ज शेतकऱ्यांसाठी घेतले आहे अशांना हे लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ राज्यातील अल्पभूधारक व अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच याची योजनेची पात्रता आपण बघणार आहोत. तर अर्जदार शेतकऱ्याकडे आधार कार्ड क्रमांक असणे अनिवार्य आहे. बँक अधिकारी फक्त त्या व्यक्तीच्या अंगठ्याचा ठसा घेईल. सरकारी नोकरी करणारे कर्मचारी किंवा आयकर भरणारा शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते नाही हे देखील या योजनेपासून वंचित राहणार आहेत. तर बँक खाते हे अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. तर यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत? सर्वात पहिल्यांदा पाहिलं तर आपला ॲड्रेस प्रूफ, बँक पासबुक, त्याबरोबर आपला register mobile number, passport size photo, अर्जदाराचे आधार कार्ड हे डॉक्युमेंट लागणार आहेत. तर याची प्रक्रिया कशी असणार आहे? सर्वप्रथम कागदपत्रे जवळच्या बँकेत न्यावी लागणार आहेत. तुम्हाला ते क्रॉस चेक करून तुमचे KYC आहे का चेक केले जाणार. KYC असेल सगळ्या योजनेमध्ये जर परफेक्ट तुम्ही बसत असाल तर तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम लवकरच वर्ग केली जाणार आहे. तसेच CSC through जर तुम्ही अप्लाय करायचं असेल तर तुम्ही अधिकृत CSCच्या साईटवर जाऊन तुम्हाला युजर ID password enter करून देखील याचा फॉर्म किंवा माहिती तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुमचा आधार कार्ड नंबरला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे या प्रोसेससाठी. तर तुम्हाला हे देखील माहिती तिथून मिळू शकते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, प्रश्न असेल तर कमेंट करा. धन्यवाद.